नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक पंचवीस हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे बावीस रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती लातूर मुरड आवक सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्राई तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार, जास्तीत जास्त चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक एकशे दोन क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे एक्क्याण्णव, सरसंद्राई तीन हजार नऊशे एकोणतीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक सतराशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्राई चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.